कसं आहे माहिती आहे, एक घाव दोन तुकडे केल्याशिवाय राहत नाही. ती एवढं पप्पाला बेकार बोललं, पण माझ्या बापानं तोंडात एकही शब्द जावायाला उलटा आला नाही की तुम्ही चुकताय असं सुद्धा म्हणलं नाही. फक्त मला <coughs> म्हणलं, तू गप, तू शांत राहा, सगळं काय शांत, बोलू दे, काय होत नाही, शांत राहा. मग तुम्ही सांगा, त्यावेळेस ते बाप जाताना त्या लेकीच्या आतड्याला काय वाटलं असं? ते मला म्हणलं, रडू नको, मी चहा पितोय, तू रडू नको, मला घरी जास तर चुटका लागेल माझ्या जीवाला. मग मी ह्यांना तीच सांगण्याचा प्रयत्न करते, जेवढं होता येईल एवढं चांगलं सगळ्यांसंग राहायला. तुमचा राग आहे ना, कळतंय मला राग येतो, पण त्या रागाला मात करता आली पाहिजे माणसाला. आणि ह्याने सकाळ धरणं म्हणतात, नुसतं टोमणं हाणतात की तुझ्या बापाला, तुझ्या भावाला, तुझ्या आईला किती माझ्या पोराची काळजी आहे. काळजी सगळ्याला असती, नसतं असं नसतं. काय फोन करून विचारते ती सारखं, बरं आहे का नाही का, आल्यावरच खरं पण काळजी आहे असं नसतं. फोन करते ती ना, विचारते ती ना, कसं हाय कसं नाही, सारखं तासाला अर्ध्या तासाला. मग अजून तुम्हाला काय पाहिजे?
मला काहीच नको आहे.
हा न सारखं तुम्ही
त्यांना एवढी माया दया आहे तर त्यांनी त्यांच्या नातूला बघा ये पाहिजे होतं, ही माझं म्हणणं आहे. आली ना आली मला काही घेणं देणं नाही त्यानं, मी काही ती बोलत नाही. ती येऊ दे, विचारू दे, आला फोन तुझं वडील आहे तर ती तुला बोलणार, मला बोलत नाही तर त्यामुळं मला त्यानं घेणं देणं नाही, मी ती विषय घेणार पण नाही.
मला म्हणते तर कुरडी मायान उपाशी नीस ग बाया. ह्यांच्या देखत फोन केला नाही म्हणते तर फोन केला नाही, बोलली नाही की पोराला माझ्या बरं हाय वाईट हाय, इरी तारी बोलायचं विचारायचं, असल्या टायमिंगला येत नाही ती, बोलत नाही ती. ह्यांना काय माहित आहे का सांगा? फोन करते ती, बोलते ती, पोरासंग बोलते ती, माझ्या संग बोलते ती, विचारलं मला. मग मी पण म्हणलं पप्पा पोरं आता काय झालं, पोरं नाही ती घरी, पोरं गेली ती बाहेर, त्यामुळं घरी दोघी जणी जायचं आणि घरी हाय गिरण, त्यामुळं पप्पाला हलता येत नाही. कारण की आता म्हणजे जी काय टोळीवाली जी आलेली ती ती दळणे येते ती, त्यामुळे पप्पाला हलता येत नाही. दुसरी गोष्ट गाडी नाही, गाडी असती तरी पण पप्पा तासाभरात येऊन गेला असता माघारी. पण ह्यांना अडचणी कळत नाही, ते ह्यांना कसं वाटतं,
अहो आवड झाल्यावर सवड निघते, तुम्ही मला सांगू नका.
आवड आवड त्यांना आहे, त्याच्या आवडीच तुम्ही बोलू नका.
ते मला सांगू ना, मी मगाच तुला काय सांगितलंय, मला ते विषय घ्यायचा नाही, मला त्या विषयावर बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही.
का बोलायचं नाही?
सरळी मान करून बोल, वाकडं मान करून बोल नको.
मग का बोलायचं नाही?
नाही बोलायचं. लेकरं माझं एक पाऊल उचललं तर त्याचा दम भरतोय, त्याला दम्याचा त्रास नाही, पण डॉक्टरनी सांगितलं छातीत कप झाले तर, आणि त्यानं म्हणजे गार जास्त पेलेला आहे. ते आता झालेल्या गोष्टी बोलून उपयोग नाही, पण जोपर्यंत माझ्या लेकरू व्यवस्थित होत नाही तोपर्यंत माझ्या मनाला चैन पडत नाही.
तुमच्यासाठी किती पण करा कमीच आहे, किती केलं व पण तुम्ही कधी म्हणत नाही केलं.
काय
तुमची तर काय चुकी आहे, कारण की तुम्हाला डोळ्यावरती पटीच आहे, किती जर केलं तर तुम्हाला दिसत नाही त्यांनी केलं बघितलं.
लगेच विसरता तुम्ही व तुमचं हेच मला पटत नाही बघा. हा म्हातार माणूस आहे, वय झालंय त्यांचं, पण पळापळ होती का सांगा? तुमच्यावानी आहे का आता? आ होतोय का पहिल्यासारखा आता? त्यातनं पण माझा बाप येतो, घटीवर बसतो, जातो. त्या दिवशी आलं तुम्ही कसलं बोलला हो त्यांना ताड ताड ताड. एक शब्द माझा बाप काय बोलला नाही, गपचिप निघून गेलं. काय वाटलं असेल बापाच्या काळजाला त्यावेळेस सांगा बरं. तुमच्या लेकाला वीस काय झालं तुम्हाला एवढं वाईट वाटतंय, त्या बापाला त्यावेळेस काय वाटलं असेल?
माझे लेकरं माझं काळीज आहे, त्यांना जरा काय झालं तर माझं इथं ठोकर हृदयाचं बंद पडते तर काय?
हा मग तुमचं असं म्हणताना प्रत्येक प्रत्येक बापाचं लेकरू काळीच असतो हो.
हा, ते तुझा बाप आहे, तू तुझ्या बापाचं काळीज असशील, पण माझ्या लेकराचं काय इथं ठोकं बंद होते तर लेकराला काय झालं तर अक्षरशः परवा दादूला श्वास घेईना, वरचा जीव वर खालचा खाली करायला लागला. इतकं म्हणजे बोलून उपयोग नाही, इतकं डोळ्यातनं पाणी यायचं. पण रातचं दवाखान्यात न्यायचं तर कुठं, पाक 12-1 वाजले होते आणि अचानकच तसं झालं. काय झालं कळना, उस पायी तर काय समजना. सगळे आम्ही चौघे चौघं रडत बसलो, पण ते म्हणायला रडू नका, काय होत नाही. त्याला असं बोलाय पण येत नव्हतं, कशातनं आवाज निघत नव्हता. पण त्यात नवी आम्ही सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाइम दवाखान्यात नेतोय, 3 टाइम त्याचं ट्रीटमेंट चालू आहे. आता कुठं तर आज जरा थोडा जीवात जीव आलाय, कारण आज माझं लेकरू पोट भरून जेवण केलं. गोळ्या तर त्याला चालूच आहे त्या, पण आज कमीत कमी इथं आल्यापासून 4-5 दिवसात आज पहिल्यांदा दूध वाढायला गेलं.
आज झालाय जरा बरा झालाय विसा, बरं वाटायला लागलंय.
त्यामुळं आज जीवात जीव आला. आणि बरेच म्हणजे सकाळी एक कमेंट केली होती की दादूला चांगल्या दवाखान्यात ना, आम्ही ताई ज्या दवाखान्यात जातो ते डॉक्टर MD इथं आणि चांगल्या दवाखान्यात स्टेटमेंट घेतोय.
का आता तुमच्या लेकाला बरं वाटतंय ना? हा
वाटतंय. मग काय झालं,
आज टेन्शन जरा टेन्शन फ्रीली राहा की.
आज 3 दिवस झाले टेन्शन मध्ये जगतोय, तरी पण तुझ्या संग बोलतोय, तुझ्या संग हसतोय, पण माझं जे काय विचार चालू आहे इथं आणि जे माझं मन बोलतंय ना त्या पद्धतीने मी राहिलो. हा, आणि आता ह्यात एक तुम्हाला मेन सांगायची गोष्ट झाली, आज ही जी काय आता आम्ही दोघं जण दवाखान्यात चाललो, घरी काम असली हिची काही गरज नसली, दादूला म्हणलं चल जाऊ. दादू कधी म्हणला नाही की चला पप्पा आपण दोघंच जाऊ, मम्मीला घ्या, घरची कामं राहू द्या, पण त्या लेकरांना आम्हा दोघाला घेतले शेवट दवाखान्यात बी गेला. मग मला सांगा, ही म्हणती की दादूचा जीव माझ्यापेक्षा बापावर जास्त आहे,
हायच.
मग तुला घेतली शेवटी दवाखान्यात आला. आता मस्त मी गाडीचा ड्रायव्हर आहे, मी एक गाडी चालवीन, पण तुला नुसतं बसाय का होईना, पण तू चल संग म्हणला का नाही ते. मग तू कशी म्हणती ग माझ्यापेक्षा जीव?
अहो काय काय म्हणते मी? अहो लेकाचा लेकाचा जीव बापावर लय असतो व, तुम्हाला कळत नाही.
कुठलं बी लेकरू आई बापाला सारखंच असतं ग.
त्या दिवशी ती काय म्हणला, मम्मी माझा जीव सगळ्यात जास्त असला कोणावर तर माझ्या बापावर लय जीव आहे, माझ्या बापाला तू दुखवत जाऊन म्हणला का नाही? ती सांगा, खरं सांगा.
बर म्हणला. हा, मग काय झालं?
हा ना हाय व तुमच्यावर जीव.
मग काय झालं नाही? आता अजून काय व्हायचं? आता एवढं जीवनात अडचणी आले ते एवढं चालू आहे, अजून काय व्हायचं आहे?
अगं अडचण येऊ दे, पण तू एका शब्दाला धरून आलिंगा लावू नको की बापावर जीव जास्त आहे आणि तुझ्यावर नाही असं म्हणू नको.
आवाज तसं नाही म्हणत, द्या सोडून शिना, तुम्ही लय लागला टेन्शन घ्यायला.
मग तू मगाय धरलं ते बोलते.
म्हणलं म्हणा, ते म्हणलं म्हणून तुम्हाला म्हणते, तुम्ही एवढं टेन्शन घेण्यासारखं ह्यात काय नाही.
अगं त्या लेकराच्या पायात या अवतार कसा झालाय बघ, दिसतंय का नाही डोळ्यानं?
नाही माझा माझा लय चांगला आहे हो, माझा लय चांगला आहे ना.
हा
तुम्ही बाप आहे, मी आहे हो. तुम्ही बाप असला तर कळलं.
खरं सांगतो बा, माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा मी म्हणले जीवनात येऊन काय कमवलं असलं तर माझी ही दोन लेकरं आहेत ती. यांच्या डोळ्यात पाणी बघितलं ना, माझं डोकं उलट चालतं, सरळ चालत नाही. मग भलं मग ह्या त्या स्पीडमध्ये ह्या असू द्या, हिचा बाप असू द्या किंवा इतर कोण बी होऊ द्या, मी त्यांना कधी आयुष्यात सरळ बोलणार नाही. कारण माझं मी पहिल्यांदा सांगितलं, असल्या कंडिशनमध्ये माझं डोकं उलट चालतं, मला काय करायचं काय नाही असं सुचत नाही, भान गेले ग तुझं पूर्ण.
त्या दिवशी किती बोलला पप्पाला तुम्ही? माझा बाप काय उलट बोलला तुम्हाला? गेलं का नाही निघून गपचूप? चहाचं पाणी पिऊश ना. तुम्ही जसं <coughs> म्हणता ना माझं लेक माझं काळीज आहे, अहो प्रत्येका बापाचं आईचं लेकरू काळीजच असतं. फक्त कसं असतंय, जे त्याची माया जे त्याचं आतडं वेगवेगळं असतं. तुम्ही जी बोलता ना तड तड तड, तसं बोलत जाऊ नका व जीवाला लागतं माणसाच्या. आ
काय होत नाही जीवाला लागलं तर.
काय होत नाही
त्यांची एक चुकी होती म्हणून मी त्यांना बोललो तेवढं, आणि मला काही गरज नव्हती.
त्यांची चुकी. आजपर्यंत माझ्या बापानं काय चुकी केली नाही आजपर्यंत.
चुकी नाही, लेकरू ऐकून घ्या.
प्रत्येक बाईच्यानं तुम्ही बोलला.
प्रत्येक वेळेस जर सुट्टीला गेलं लेकरांना गार पाजाय, गार कधीच लेकरांना देऊ नये, खाय त्यांनी काय पण देऊ द्या. पण त्यांनी दादूला काय केलं, ओंकारला आणल्यापासून तर 3 टाईम का नाही बाहेर कुठे गेलं म्हणलं की येताना थंड घेऊन यायचं, स्प्राईट असो थम्सअप असो काय का असो ना, पण तेच त्या कोल्ड्रिंकमुळे एवढं काम लागलं.
खरंच अहो, लेकरांनी मागितलं म्हणून आज्यानं दिलं, त्या आज्याची काय चूक होती?
बरोबर आहे, मान्य आहे, पण आजीनं म्हणायला पाहिलं होतं बाबा हे तुला आता सर थंडीचे दिवस आहे तर काम लागल.
त्या दिवशी एवढं बोललं तुम्हाला मी आज सांगते, त्या दिवशी आमचा व्हिडिओ पण संध्याकाळी पडला, व्हिडिओ पण पडला नव्हता. त्या दिवशी यांनी सांगितलं की भांडणं झाली, बरोबर खरंच भांडणं झाली त्या दिवशी. एवढं पप्पाला बेकार बोललं, पण माझा बापानं तोंडात एकही शब्द जावायाला उलटा आला नाही की तुम्ही चुकताय असं सुद्धा म्हणलं नाही. फक्त मला <coughs> म्हणलं तू गप, तू शांत राहा, सगळं काय शांत, बोलू दे, काय होत नाही, शांत राहा. मग तुम्ही सांगा त्यावेळेस ते बाप जाताना त्या लेकीच्या आतड्याला काय वाटलं असं? चहाचं पाणी घेऊन पिऊन नुसतं माझा बाप गेला. ती पण मी रडत होती, मला म्हणलं रडू नको, मी चहा पितोय, तू रडू नको, मला घरी जास तर चुटका लागेल माझ्या जीवाला. मग मी ह्याला तीच सांगण्याचा प्रयत्न करते, जेवढं होता येईल एवढं चांगलं सगळ्यांसंग राहायला. तुमचा राग आहे ना, कळतंय मला राग येतो, पण त्या रागाला मात करता आली पाहिजे माणसाला. प्रत्येक अडचणी ती काय ना काय होतं, चुका प्रत्येकाकडं होते त्या, पण ह्यांचं कसं आहे माहिती आहे, एक घाव दोन तुकडे केल्याशिवाय राहत नाही. ती ह्यांनी करू नये असं मला वाटतंय.